नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातल्या आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांनी जे विधान केलं त्याच्यावरती कमेंट करणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटामध्ये आपण या विषयाची चर्चा करणार आहोत. तानाजी सावंत तसेच शिंदे गटाचे प्रमुख नेते आहेत. शिंदे गटाची शिवसेना धनुष्यबाण, ज्यांनी उद्धव ठाकरेच्या विरोधात तीव्र बंड उपसलं आणि गुवाहाटीच्या प्रकरणानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये सत्तांतर घडलं, या सर्व सत्तांतरणामधलं एक प्रमुख नाव म्हणून तानाजी सावंत यांचं मानलं जातं. धाराशिव जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत. आक्रमक शैली हे तानाजी सावंत यांचं वैशिष्ट्य आहे. अनेक नियोजन मंडळाच्या बैठका असतील किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाषण करत असताना देखील त्यांनी अशा प्रकारच्या भाषेचा वापर यापूर्वी अनेक वेळेला केलेला आहे आणि अशा प्रकारच्या उर्मट भाषेमुळं तानाजीराव सावंत नेहमी वादग्रस्त तेवढंच प्रसिद्धीच्या झोतात राहिलेले आहे. आज देखील सर्व प्रसारमाध्यमांनी त्यांना जागा दिली, कारण त्यांनी राष्ट्रवादीला त्याचबरोबर सरकारला देखील अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असं मी म्हणणार नाही, परंतु त्यांच्या विधानामुळं एक दिवसाची वादग्रस्तता मात्र निर्माण झालेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही मांडीला मांडी लावून बसतो, परंतु बाहेर आल्यानंतर उलटी झाल्यासारखं होतं. हे थोडं ग्रामीण ढंगामध्ये बोललेलं त्यांची भाषा असली तरी सरकार म्हणून काम करत असताना अशा प्रकारचं विधान करणं अयोग्य आहे. आणि त्याच्या संदर्भात शिवसेनेच्या शिंदे गटाच्या प्रवक्त्यांनी सारवासारव देखील करण्याचा प्रयत्न केला की यापूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अनुषंगानं ते तानाजीराव सावंत बोललेले असावेत, त्यावेळेची जी परिस्थिती होती असं बोलून त्यांनी सारवण्याचा प्रयत्न केला. परंतु अमोल मिटकरी असतील किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी गंभीर इशारा देत अजितदादांना आणि राष्ट्रवादीला एवढं कमजोर समजू नका, आम्ही तेवढे सत्तेसाठी हपापलेले नाही आहोत, एकतर तुम्ही बाहेर पडा किंवा आम्ही बाहेर पडतो, अशा प्रकारची निर्वाणीची भाषा देखील मिटकरींच्या माध्यमातून समोर आली. मित्रांनो, निश्चितपणे अजित पवार यांना राज्य सरकारमध्ये घेतल्यानंतर लोकसभेच्या अगोदर त्याची रिॲक्शन मतदानामधून निश्चित दिसलेली आहे.
काहीही म्हणा, परंतु एवढं मात्र खरं आहे की अनेक लोकांना, अनेक मतदारांना, अनेक महाराष्ट्रातले जाणकार राजकीय विश्लेषकांना देखील आणि सामान्य माणसाला देखील, ज्यांची श्रद्धा भाजपवर आहे, ज्यांची श्रद्धा मोदींवर आहे, ज्यांची श्रद्धा महायुतीवर आहे, अशा अनेक घटकांना अजित पवारांना सत्तेमध्ये घेतलेलं आवडलेलं नाही. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 70,000 कोटी रुपयाचा आरोप अजित पवारांवर, राष्ट्रवादीवर केला आणि काही दिवसामध्येच त्यांनी सत्तेमध्ये प्रवेश केला आणि the direct वित्त खातं त्यांच्याकडं आलं. उपमुख्यमंत्री आणि वित्त खातं हे दोन अत्यंत महत्त्वाच्या सरकारच्या चाव्या अजित पवारांच्या हाती आले. ही गोष्ट अनेक जाणकारांना, अनेक सामान्य लोकांना, ज्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीबद्दल थोडी घृणा होती राजकारणामध्ये, अशा सगळ्या मंडळींना हे आवडलेलं नाही आणि त्याचा परिणाम लोकसभेमध्ये दिसून आला आणि आजही तो कायम आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये देखील या अनुषंगानं निश्चित लोकांचा राग दिसणार आहे आणि जागा वाटपाच्या अनुषंगानं धुसफूस आपण बघतो आहोत. हर्षवर्धन पाटील तुतारीच्या नावावर लढू का अपक्षाच्या नावावर लढू अशा प्रकारचं विधान करून त्यांनी देखील आजच्या दिवसामध्ये राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना खुलासा देण्यासाठी प्रवृत्त केलेला आहे. मित्रांनो, 20 जागा अशा आहेत की भारतीय जनता पार्टीला पराभूत करून अजित पवारांचे आमदार निवडून आलेले आहेत. शिंदे गटाचे 8 आमदार पराभूत करून अजित पवारांचे आमदार निवडून आलेले आहेत. ही मागच्या निवडणुकीची जी पार्श्वभूमी आहे, ही पार्श्वभूमीच कळीचा मुद्दा आहे. मुंबईमध्ये बसणाऱ्या नेत्यांना किंवा मंत्रिमंडळामध्ये बसणाऱ्या नेत्यांना वाटू शकतं की आपण सामोपचारानं युतीच्या जागा वाटप करू, परंतु जमीन पातळीवर असं होऊ शकत नाही. तिसऱ्या आणि चौथ्या फळीतले नेते असं कदापि मान्य करणार नाही. ज्यांना सरकारकडून काही लाभ मिळालेले नाहीत असे लोक देखील अशा प्रकारचं कृती मान्य करणार नाही. मतदार काय करतील हे निवडणुकीमध्ये आणि मतदान झाल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. अत्यंत द्विधा मनस्थितीमध्ये महायुती आहे किंवा महाविकास आघाडी देखील आहे, कारण महाविकास आघाडीमध्ये देखील जागा वाटपाच्या धुसफूस निश्चित होणार आहे. काँग्रेसला आज मोठं पाठबळ मिळालेलं आहे लोकसभा निवडणुकीच्या नंतर आणि काँग्रेसचा मुख्यमंत्री व्हावा अशी काँग्रेसची मनापासून इच्छा आहे. जसं शिवसेनेमध्ये वाटतं की उद्धव ठाकरे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत, संजय राऊत असतील किंवा स्वतः उद्धव ठाकरे असतील, हे वारंवार जे सांगत आहेत, कारण या तीन पक्षामध्ये मुख्यमंत्रीपदासाठी योग्य चेहरा म्हणून जर कोण असेल तर ते उद्धव ठाकरेच आहेत. 14 महिन्याचा आपला मुख्यमंत्रीपदाचा कार्यकाळ आणि कोरोनाच्या आपत्तीमध्ये हाताळलेली सगळी व्यवस्था हे लक्षात घेता निश्चितपणे उद्धव ठाकरे यांच्याकडं मुख्यमंत्रीपदाचं बोट जाणं साहजिक आहे.
नाना पटोलेंना हे मान्य नसेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला देखील मान्य नसेल, परंतु हे वास्तव आहे. राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंना जी सहानुभूती मागच्या 6 महिन्यापासून आहे तेवढी सहानुभूती इतर कोणत्याही नेत्याला नाही, हे देखील तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळं शिवसेनेचा आग्रह आहे की मुख्यमंत्री जाहीर करा आणि या सहानुभूतीचा फायदा निश्चितपणे महाविकास आघाडीला होऊ शकतो. काँग्रेसमधून पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादीमधून सुप्रिया सुळे हे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार असू शकतात किंवा ती नावं पुढं आलेली देखील आहेत. काँग्रेसमधून अजून एखाद दुसरा नवीन नावसुद्धा येऊ शकतं. या सगळ्या अत्यंत संघर्षमय परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्राचं राजकारण पुढे चाललेलं आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये आणखीन काही मोठी स्थित्यंतर घडणार आहेत राजकारणामध्ये आणि विधानसभेच्या लढाईच्या अनुषंगानं सगळे पक्ष करो की मरो अशा प्रकारची लढाई लढणार आहेत. बघूया कोणता पक्ष कोणती भूमिका घेतं आणि कोणत्या उमेदवाराला बाजूला ठेवतं. उमेदवारी देण्यापेक्षा उमेदवारी कोणाला मिळाली नाही, न मिळणारे उमेदवार किंवा इच्छुक उमेदवार यांच्या कामगिरीकडं अधिक लक्ष द्यावं लागणार आहे बारकाईनं. CCTV कॅमेरे देखील या नाराज नेत्यांची मनं स्कॅन करू शकणार नाहीत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होणार आहे. अघटितपणे अनेक पक्ष बदल होतील, अनेक निर्णय बदलतील आणि राजकारण ढवळून निघेल अशा प्रकारची परिस्थिती आज आहे. आज थोडी शांतता आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. मागच्या 2-3 दिवसापासून बघतो आपण, ठराविक विषयावर ते राजकारण थांबलेलं आहे आणि या 2-3 मोठ्या घटना घडल्यामुळं लाडकी बहीण योजना देखील थोडीशी त्याची प्रसिद्धी आणि त्याचं जे कव्हरेज आहे ते देखील मागं पडलेलं आहे. मित्रांनो, मी यापूर्वी देखील सांगितलेलं आहे की महायुतीला खूप संवेदनशीलतेनं वागावं लागणार आहे. त्यांच्या नेत्यांना खूप चांगलं व्यवस्थित शासनाच्या योजना मांडण्याचं कौशल्य प्राप्त झालं पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये अनेक संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील, अनेक दिग्गज नेते असे आहेत की महायुतीला रक्तबंबाळ करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. रोज नवीन विषय काढून, रोज नवा <coughs> वाद उत्पन्न करून महायुतीच्या योजना, विकासाच्या ज्या योजना आहेत, मग ते बसमध्ये सवलत देण्याची योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अनेक शेतकरी सन्मान योजना असेल, ज्या ज्या योजना सरकारनं लागू केलेल्या आहेत या योजना कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकप्रिय न होण्याच्या अनुषंगानं प्रयत्न करणं हे विरोधी पक्ष म्हणून त्यांचं काम आहे आणि ते करीत आहेत. आणि त्याच्यामध्ये यात हा विरोध थोपवण्यामध्ये महायुतीला खूप कमी यश मिळतं आहे किंवा मिळतच नाही. आज विरोधी पक्षच स्ट्रॉंग वाटतो आहे, अशा प्रकारचं राजकारण आज महाराष्ट्राच्या पातळीवर येऊन थांबलेलं आहे. नमस्कार.